अरे हा दगड नाही दिसतोय कुठं?
ते इथे घेतली ते
आले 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 आले. अरे अरे, गेली का? फिरली ग. <laughs> ती लय पटकन आलते हा एकदम.
Audio Jungle.
इथं चला बरं, इथं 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 ह्या टोका नाही, इथं खाली चला, इथं खाली,
आता आपण एवढी जण चालू या इथं चालेल का? तिथं झाड
इथं या झाडाकडून खाली चला. कसा इथं आता जळून गेला कसा आहे खाली निघत जायचा, वाटला निघायचा आता खाली
खाली ना कोण पळायला जावा. वर खडले ग हात पाय बाई.
कवर खडायचं.
खाली काय पार कळम झाला नाही काय जायचं काय आता पुढे इकडं मध्ये खाली.
तिकडे तिकडे इकडे हा असा खाली तिकडे जायचं.
हा.
वाचा एकाच्या हातात
आणायचं ना कोयता, मोळा काढले असते ना.
नाही आणला बाई.
तर जंगलामधून वाट काढत काढत मित्रांनो आता खाली चालू आहे आपण झुऱ्याला. आणि आता उन्हाळ्यामध्ये खेकडे पकडण्याची ही एकदम भन्नाट पद्धत असते. तर आप हे बघा पाहू शकताय स- सगळं जंगल आहे आणि बरंच लांब जायचं आहे खाली. म्हणजे जुने पावसाळ्यामध्ये जे झुरे वाहतात ना ते आत्ता पूर्ण कोरडे होतात आणि ते कोरडे झालेल्या झुऱ्यांमध्ये या खेकडी भेटत असतात. तर आपण आधी जाऊयात आणि बघूयात आपल्याला काय भेटतात का खेकडे, कारण आपल्यासोबत आज भरपूर सारी मंडळी, भरपूर लोक आहेत आपल्यासोबत आणि खेकडे पण त्याच्यामुळे भरपूर भेटतील असं वाटतंय. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, बघूयात आपल्याला किती खेकडे भेटतायत. आणि <laughs> आता जास्त फिरते नाही ना लोक, त्याच्यामुळं असं झालंय, नाहीतर पहिली वाट असायची इथून.
ती आता विचारते
हा
मग वाट असं गुरा करायची एखादी माहिती नाही का?
हा ना, आयुष्यपत कुईर बघा, सगळीकडे कुईर भरलं हे बघ.
कुळू कशी
हा व्यवस्थित चला, हे बघ कसली कुईर आहे बघा. आम्ही या जंगलामधून चाललोय, पण इथं तुम्हाला असं वाटेल की इकडं कसं काय खेकडे निघतील म्हणून. पण मित्रांनो इथं तुम्ही बघू शकताय, हे बघा इथं हा जो छोटा ओढ आहे, हे बघा हे असं पाण्याने आता याच्यात पालापाचोळा साचल्यामुळं कळत नाही, पण इथून एक छोटासा असा ओढा गेलेला आहे. तो तसा ओढा शोधायचे आपल्याला आणि तिथं खेकडींचे बिळं वगैरे पाहायची आणि तिथं आवाज करायचा, जेणेकरून तिथं खेकडी निघतील. तर पुढं पुढं दाखवतोच मित्रांनो मी तुम्हाला कसं काय ते हसणार आहे ते. खाली बघा आता जाऊयात, मोठ्या झुऱ्याला जाऊयात जिथं जास्त खेकडी भेटतील अशा ठिकाणी. हे कुयरं आहे मित्रांनो, हे बघा हे कसं बाहेर दिसायला भारी आहे, पण हे एवढं डेंजर असते ना, अंगाला लागलं की नुसती खाज सुटते. बघा कसं आहे. आणि तिथूनच आपण सगळेजण चालू होते. आणि कधी कधी दिसलं नाही अंगाला लागलं की पूर्ण दिवस खा अंगाला असे खाज सुटते पूर्ण. बघा फायनली मित्रांनो आलोय आपण आपल्या लोकेशनला. आणि बघा इथं ही ही जुरी बघा, बघू शकताय वरून वाहणार आहे. आता बरंच लांब आहे वरून, याच्यामधून कळत नसेल ते जिकडं आकाश दिसते तिकडं वर असं चाललं चाललं जायचं आहे आणि बरंच लांब आहे. आणि इकडे बघा आता इथं आपण बसणार आहे, तर इथं दाखवतो तुम्हाला कसं बघायचं आहे ते. हे बघा, हे बघा इकडे बिळत आहे बघा, इथं असं खेकडींची बिळत बघा, छोट्या छोट्या खेकडींची बिळत, हे जंगलातले खेकडे बघा.
आता काय करायचं?
तर इथं आपल्याला बसायचं आहे आणि आवाज करायचा आहे दगडींचा, जेणेकरून खेकडी बाहेर येतील. हा इकडे या इकडं, मग इथंच एका ठिकाणी बसा, असंच इथून वर निघायचं.
आणि वाढल्या डोक्या
त्याला सपाट दगड घेऊनच आलाय पाय सोबत, प्रत्येक ठिकाणी थोडी भेटणार आहे. घे घे घे. <laughs> आणि मित्रांनो फायनली आता बघा चालू झालेलं आहे आपलं खेकडे दळायचं काम. हे बघा ते हे घेऊन आले डायरेक्ट नारळाची कवटी असते ना ते आणले, त्याने जरा जास्त मोठा आवाज येतोय त्याच्यामुळं त्याने ते घेतले बघा. आणि सगळ्यांनी सगळे जणांनी झटले आता. <laughs> म्हणा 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 लग्नाची गाणी म्हणा पण. तर मित्रांनो बघा सगळेजण आता खेकडे दळायला लागलेत आणि मी पण हे बघा दगड घेतली आता. तर मी पण दळतो बघा, तुम्हाला दाखवतो कसे दळतात. हे बघा असा आवाज करायचा आता कंटिन्यू, जोपर्यंत खेकडे बाहेर येत नाही तोपर्यंत असाच आवाज करत राहायचं. आणि बघा सगळेजण बसलेत झुराला, शेवट खालीपर्यंत दिसत असेल खेकडे निघायला लागले ते दाखवतो तुम्हाला. आणि जास्त वेळ नाही लागत, लगेचच निघतात, एक पाच मिनटं फक्त असं आवाज करायचं आणि लगेच खेकडे निघायला सुरुवात होते. तर बघू निघतात काय. ॲक्च्युली ना इथं आधीच कोणतरी येऊन गेले, तरी पण ट्राय करणार आहे आम्ही इथून. आणि इथून असंच वर झुऱ्यानं वर वर चालत जायचं आहे आपल्याला, म्हणजे एका ठिकाणी नाही निघते, थोडं थोडं एका ठिकाणी बसलं की एक सात आठ खेकडे असं असं निघत राहतात. जेवढं भेटतील तेवढं पकडण्याचा प्रयत्न करणार आहे आपण.
इथं तिथं निघायला लागले ना, इथं पण एक निघायला लागले हो. हा हालचाल होते बघा, हालचाल होते. निघालं बघा, निघालं बघा, ते बघा, ते बघा. हा ते जाणार नाही का पळून मग?
गायब तर मग परत निघ परत निघ.
हा निघाल परत.
हा.
एवढे हालचाल केली आता तिथं. हा तर मित्रांनो बराच वेळ आहे बघा, प्रयत्न चालू आहे आमचा. फक्त असं बिळाच्या तोंडाशी येत आहेत खेकडे आणि परत आतमध्ये जात आहे. तर अजून तरी काही आलेली नाही. होय बघा, हे इथले आले बघ. अरे <laughs> पकडली बाबा, बघू. आ, एक नंबर हा, एक नंबर. आणि एक खेकड भेटलेले मित्रांनो पहिले आपल्याला बघा, मस्त. आणि साईज पण एक नंबर आहे. तर अशाच साईजचे खेकडे भेटतात आता ह्या टायमाला. आणि बघा हे खेकडे एक नंबर. तिथं मगाशापासून निघत होते त्या साईडच्या दावामध्ये, पण ही दुसरीच निघाली त्याच्या शेजारून. आणि पाहू शकताय, हा हा तिकडून निघाली, ते दुसरी दुसरीकडूनच निघाली.
इकडून निघाली.
तर हे बघा, हे अशा खेकडे आता आपल्याला पकडायचे आहेत कंटिन्यू. आणि एक तर आपल्याला भेटलेले मस्त. तर मित्रांनो इथं बराच वेळ आपण खेकडे दळल्या, पण इथं ना एकच खेकडे भेटले आपल्याला फक्त. आणि बाकी आहेत ना असे तोंडच येऊन परत परत जात आहेत. तर आता आपल्याला ह्या जुऱ्याने वर वर जायचे, निघत निघत वर वर. तर बघू आपल्याला किती खेकडे भेटतात अजून पण, कारण आताशी तर काय सुरुवात झाली मित्रांनो. आणि अजून हा आवाज बंद झाला ना, त्याच्यामुळे ते परत गेले आतमध्ये. चला आता वरती जाऊयात. सगळी मंडळी आपली वरती वरती निघत गेले. तिथे एक चांगली मोठी खेकड निघत होती, पण ती फक्त दावाच्या तोंडी येऊन परत आतमध्ये जाते. आता वरती जाऊयात निघत निघत.
अरे लय मोठे धरली बा, धरली धरली.
धर धर धर.
अरे भारी.
काय चाललंय?
अरे बघू इकडं. हा एक नंबर.
धरताना ते लागत होता.
ती मगाशी येऊन गेलती ना, बरोबर आली.
हा, येऊन गेली.
हा काय नाही, एकदा येऊन गेली ना का मग काही येते नाही अजिबात परत.
हा, पण हिला हातच नव्हता टाकला ना मग.
हा त्याच्यामुळे आले ते. चांगले मोठे आहे बरं का.
हा मोठी मोठी वर आली आली.
हं?
पकड ना, पकड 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 ना,
हम्म, येऊन द्या अजून वर.
हा, हा.
काय बघती?
<laughs> धरली धरली.
मग एवढं वर आले.
<laughs>
वर येते आधी इकडे गेली निघून.
वरून हात टाक ना, ते खाली कोणी गवती
आता आता गेली गेली आता तर झालं तुझं.
नाही जाऊन देणार.
नाही जाणार.
हं?
हम्म.
अरे बाबा. धरली बा.
शिंगडा टाकला मोडून तिला.
शिंगडा मोडला.
हम्म.
हम्म. तिथं माग पण एक आलते माहिती का? बघू इकडे जरा एक मिनिट.
हम्म.
हा. सोडा सोडा. अरे चावली चावली.
चावते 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 फक्त.
हा ना. धरली का? हा. भेटायला लागलेत आता बरं का, थोडं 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 थोडं. किती आहे ती? हा येईल का आता ती बाहेर? हा येईल, मला नाही वाटत.
मग येईल बघ.
हा ते थांबा ना, नका हलू. एकदा पळून गेलो येणार नाही.
काय काय
थोडं बाहेर आली का मग येईल ना.
पटापट वर आले काही.
ना गावाच्या
वर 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 याच्यात.
धरली का?
हम्म.
आणि
हा.
अरे बघा दगडी मोठी कुठं आले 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 आले.
ते इथे घेतली ते
अरे अरे, गेली का?
नाही.
धरली तर ती लय पटकन आलती हा एकदम.
हम्म.
ती दर दर निघालते एकदम. धरली.
ते आता किती टाइम लागला असं याय.
हा ना, परत गेले असले का असते ना मग आल्याच नसं. दोन पकडल्या ना पटपट का नाही?
हम्म.
अं,
आणि इकडून काय नाही पण तिकडे.
धरली का?
गेलं शिंगडं घालून
हा, तशीच करत आहे, लगेच शिंगडे गाळ्या.
शिंगडं घालायचं होतं.
हा, शिंगडे गाळून पळाय बघ. बिळामध्ये जाऊन मोठी झाली का काय ती? बाहेर निघता येईना तिला.
हो, तसंच वाढायचं.
मग काय ती परत मागे जा सुटली, तिथं वर अडक सुटली, परत मागे जाते ती आहे ना.
ते इथंच विचार.
नाही, ती एक तिने काय केलं माहिती का? आता बघा साईड चेंज करून आली, उलट्या साईडने आली. हा, मी मी बरोबर तिकडून नव्हतं येता येत ना, इकडल्या साईडने आली आता ती.
होती.
ती ना आली बघ, आली रे परत ती. हा, कुठून हात घालू?
वरून हात घाल ना.
उलट्या सा उलट्या हातावर आहे ते.
नाही नाही, ते एकीला हात ना धर ना ते.
हा, एक हा इकडलाच हात घालायला लागेल त्याला.
तिकीला हात ना, तिकीला हात लाव ना. तिकीला लाव ना एकदा.
हा, आयुष्यभर धरले रे.
हा.
मला चावले नाही बाई, माहिती झालं.
नाही चालेल तर.
हा, थांब बरं का, धरले मी.
तशीच याला ते ह्याला येत.
हा,
ह्याला येत तशी धरायला पटकन याला.
धरले बघ. ते पण एकदम मस्त मोठी. ती गेलती पळून, पण मला वाटलं आता नाही सा-
नाही नाही, तशीच याला हे पटकन.
हं?
ह्याला येत.
नाही म्हटलं नाही येणार, पण ती आली. तसं मस्त आहे, मोठे चांगले. अजून एक आहे बघा इथे, एक आहे त्या वेळामध्ये आले बरं का. आता आता जाऊ नका देऊ, लई वेळ घालवलाय तिने.
मांस उलटा हाते.
हा ना, धरा चला धरा. हा, आली असं काहीतरी. किती वेळ घालवला तिने ना. हा. <laughs> पकडली फायनली बघा तिला. एक नंबर. इकडे कुठं आवाज येतोय माग माग काय कळलं ना मला.
ते तिकडं खाली येतंय का?
हा,
हे इकडं खाली, इकडं खाली तर खरं.
इकडे कुठेतरी आवाज येतोय का नाही माग?
हा.
<laughs>
हात टाकलाय मग. दिसतंय का?
हा, दिसली दिसली. इकडे चांगलं निघत बरं का, इकडे कोण दळले नाही वाटते. हा, अं, जबरदस्त एक्सपिरियन्स आहे मित्रांनो, म्हणजे असं आपण पहिल्यांदाच अनुभवतोय असं अजिबात नाही. आपण नेहमी येतो दरवर्षी आणि लहानपासून लहानपणापासून असे खेकडे पकडतोय, पण अशी एवढी मंडळी घेऊन आपण कधीच नव्हतो आलो. आणि एवढं पटपट खेकडे येत आहेत, बाहेर येत आहेत की ते पाहायलाच एकदम जबरदस्त वाटतं. आणि सगळेजण बघा माझ्या मागे कसे सगळे दळत आहेत आणि जास्त आवाज पण करत नाही, म्हणजे बोलल्यावरती खेकडे येत नाही जास्त, त्याच्यामुळे आपण आवाज नाही करत आहे. चांगली मोठी आहे ती. कसली
घाल खाली आता.
घाल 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 गेले रे, लय घालवले बरं का तू. हा एकच नंबर रे, मस्त. म्हटलं घालवली पण का काय धरले. इकडे लय मोठे आले, थांब थांब थांब. अरे धरली का? याच गाड्या ना जास्त खेकडे पकडल्या तुमच्यापेक्षा. हा शिंगडे तोडून टाकी रे लगेच, है ना? हा लगेच शिंगडे तोडतो. हा गडी पका जपणं लागलाय, पण त्याला काय ये ना बाहेर. आली रे लय मोठी रे. अरे काय पकडायची ना.
तर एवढ्या इथे जरा निघाले असते तर.
हा देवाची वाडी आहे, ते मारायला त्यांच्या इकडे मरणाच्या जुरेल तेच करी दे सारखं सारखं.
खूप प्रयत्न करून सगळ्यांना आता बाहेर काढले. बळ बळ परत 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 बसत होते खेकडे पकडण्यासाठी आणि आताच घरी निघालोय. तर सगळी मंडळी म्हणजे मागच राहिले अजून. पूर्ण आम्ही असं खाली गेलतो ना उतरत आधीच, आणि त्याच्यानंतर आम्ही असं वरवर चढत आलो. आता ते जंगलातून बाहेर निघालोय. सगळे मागं मंडळी दिसत असेल तुम्हाला, येत आहेत. फायनली मित्रांनो आता बघा रस्त्यावरती आलोय आपण आणि आता तुम्हाला खेकडे दाखवतो वतून. खेकडे एकत्र वतणार नाही आहेत आपण, कारण प्रत्येकाने वेगवेगळ्या पकडल्या त्याच्या त्याच्याने. त्याच्यामुळं मी आता दाखवतो किती किती आहेत भेटले. तर सगळ्यांना असं पाच सहा पाच सहा सात आठ असे भेटले सगळ्यांना. ते आता असं ओतून दाखवतो, म्हणजे जोळणामध्ये दाखवतो ज्याच्या त्याच्या, मग तुम्हाला कळेल का किती खेकडे आता. तर सगळ्यांना भेटले तर सेम सेमच जेमतेम, फक्त एकत्र केलेले नाही आता. दाखवा ना.
अशा दाखवायच्या.
हा तसं दाखवा काय तर नाही एकत्र नाही करायचं.
ते आपले एवढी भेटले ना दहा मिनिटं झाले ना.
खाली नका ठेवू, खाली नका ठेवू. हम्म, तशा कळते नाही रे अशा का नाही.
बरं काय तरी पाहिजे ना.
हां. कशात तरी अशा वतल्या असत्या ना मग समजलं असतं.
तुला म्हणलं ना खाली सोडी ते मी.
आमच्या फक्त
हे
नका खाली नका, खाली
पाचच खेकडे
असं आहे ना, असा कार
नका सोडू.
हा
पदारा तिकून दोन जण इकून दोन जण.
<laughs> आणि मध्ये सोडायच्या.
हा हा आणि मध्ये सोडायचं.
आपण
धरा.
हा, बसले पडले तर गेला गेला गेला.
गेला ग गेला.
सहा खेकडे आहेत आमच्या मुळे.
धर रे.
जर रे आपला फडका घेतो त्या फडक बाकी बाट.
प्रत्येकाला पाच सहा पाच सहा अशा भेटल्या तोले. ठीक आहे, नका नका होतो जाऊ राहू दे.
म्हणजे धर.
नाही नाही लागत माया लोकांच्या.
मग सगळे नाही वाटून देते बघा त्यांना, त्यांना एक पण खेकड नव्हती भेटली, त्याच्यामुळे सगळ्यांना एक एक दिली ना त्यांना.
त्यात होत नाही काय म्हणजे आपण.
तर बघा मित्रांनो एक नंबर खेकडे भेटले बघा. सगळ्यांना एकत्र नाही केले आम्ही, त्याच्यामुळे सगळे एकत्र न दाखवते ते, पण बघा सगळ्यांच्या दाखवतो मी.
अशा फडक्यामध्ये होता मग हे करा मग गाडी आली.
आई
हा? अरे अरे गेले. हे बघा सगळ्यांना एवढेच भेटले, म्हणजे पाच पाच सहा सहा भेटले सगळ्यांना, त्या पिशवीमध्ये दिसत असेल.
गाडी गाडी बाटली तिकून गाडी आली.
तर मित्रांनो ही होती खेकडे पकडण्याची धमाल आणि मजा, उन्हाळ्यातल्या खेकडे पकडण्याची ही धमाल. परत आपण एकदा अनुभव मित्रांनो मस्तपैकी परत एकदा प्रयत्न करूया थोड्या दिवसांनी. आता कसं आहे माहिती आहे का, अजून हवेमध्ये अशी थंडी आहे ना, त्याच्यामुळे अजून जास्त खेकडे निघत नाही. जेव्हा एकदम कडक ऊन असतंय ना तेव्हा खूप जास्त खेकडे भेटतात. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. Bye bye.